पापी पवित्र पापी पवित्र अवघी रूपे तुझी देवा, अवघी रूपे तुझी देवा देवा.
आम्ही न देखो अवगुणा, आम्ही न देखो अवगुणा.
आम्ही न देखो अवगुणा, आम्ही न देखो अवगुणा.
पापी पवित्र
पापी पवित्र अवघी रूपे तुझी देवा, अवघी रूपे तुझी देवा.
आवाज
देवा.
अवघे रूपे तुझे देवा, अवघे रूपे तुझे.
टाळी, टाळी, टाळी. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, पवनसुत हनुमान, बोलो रे भाई सब संतन की जय, बोल महालक्ष्मी माते की जय. अवघे रूपे तुझे देवा, वंदू सेवा, तुका म्हणे गोटी तथा.
तुझसाठी अवघी रूपे तुझे देवा, वंदु भावे करू सेवा विठ्ठल. पांडुरंग. समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगलनेत पाणी मंडना मंडनाना तरुण तुलसी माला कंदरं कणजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. जयांचे केलिया सुवर्णमय सकळ विद्यांचे अधिकरण त्याचे श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारून. आता गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. ओम नमो ज्ञानेश्वर, करुणा कर दयाळ, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. मी गळानुसरी काहीच नेने, बोलतो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची यास पुरवावी मस्तक हे पायावरिया. वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
विवेकाने जाणे सुघटित समाजा टिकविले, महासिद्धांताचे गोड रसिकत्व उपलिले, ललित रसे तरु तरविला श्री भागवत तरु, तया ज्ञाने ख्याते विमल मतीने वंदन करू, प्रभु के चरणों में सदा पुनि पुनि करू प्रणाम रे. ऐसी माया तारी रे मेरे प्रियतम श्याम, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
आइए हनुमंत
मति अनुसार दया करो पवन कुमार, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
हे दया
मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय जगद्गुरु श्री संत तुकोबाराय आदी करून सर्व संतांच्या चरणी साष्टांग अभिवादन करते, मायबाप श्रोत्यांना वंदन करते आणि या कीर्तन रूपी सेवेला सुरुवात करते. कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे जगद्गुरु जगन्मान्य जगदव्यापक श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा. भक्ती करत असताना साधक कोणत्या अवस्थेपर्यंत गेला पाहिजे आणि त्या अवस्थेपर्यंत गेल्यानंतर साधकाची नेमकी कोणती अवस्था त्याला प्राप्त झाली पाहिजे याचं यथार्थ वर्णन महाराजांच्या अभंगामध्ये करतात. विठ्ठल असणाऱ्या श्री क्षेत्र आंधळी या गावामध्ये अतिशय प्रेमानं, आनंदानं, भक्तिमय अशा वातावरणामध्ये गेल्या 2 वर्षाची परंपरा जपत असताना आणि तिसऱ्या वर्षभर बाबा या ठिकाणी तेवत ठेवली. आपल्या स्वरामध्ये या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राला ज्यांनी मंत्रमुग्ध केलं, सरस्वती जणू ज्यांच्या जिभेवरती खेळते असा गोड ज्यांचा आवाज आहे, असे असणारे आमचे असणारे परमार्थ साधक आदरणीय तुकाराम महाराज गाडे की ज्यांच्या विनंतीला मान देऊन आज इथं येण्याचा योग आणि त्या निमित्तानं तुम्हा माईबापांचं दर्शन. विठ्ठला. ग्रामस्थ मंडळी, संयोजक, आयोजक, नियोजक, कार्यकारी मंडळ, पंचक्रोशीतील कीर्तनकार, प्रवचनकार, गुणीजन, गायक, वादक, अन्नदाते, वर्गणीदार, देणगीदार, टाळकरी, माळकरी आणि खाली जमलेल्या महिला वर्ग, पुरुष वर्ग आणि आमचे असणारे बाळगोपाळ. झाले सगळे? बोलत नाही का तुम्ही?
हो वारकरी बाबा, सगळ्यांची नावं झाली ना? साऊंड सिस्टीमवाले असतील, मंडपवाले असतील, या सर्वांच्या अथक परिश्रमाखाली हा कार्यक्रम येथे गुण्या गोविंदानं संपन्न होतोय. अर्थात एकल्याचा नव्हे हा खेळ, म्हणून मेळ मेळविला. एकट्यानं बाबा कार्यक्रम करणं या ठिकाणी शक्य नाही, म्हणून या ठिकाणी सर्वांना आपण एकत्रित घेतलेलं आहे. ज्ञानदीप वारकरी शिक्षण संस्थेचे या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष माननीय सुरेश महाराज सूळ यांचे असणारे विद्यार्थी या कार्यक्रमाकरता अगदी चिरपवाडीवरनं इथं आलेले आहेत. तिथलेच आहेत का? बरोबर ना? झिरपवाडी तेच आहेत ना? हा सर, अगदी तिथपासून बाबा इथपर्यंत आपल्या गावामध्ये या ठिकाणी आनंद देण्याकरता, कारण सांगते तुम्हाला ऐका, लहान मुलांकडे पाहिल्यानंतर कधीतरी आपल्या मनामध्ये ही भावना निर्माण झाली पाहिजे की अरे चला, यांच्या वयामध्ये आम्ही काय करत होतो, बरोबर की नाही वारकरी बाबा? आता मात्र या मुलांकडे पाहून एक ही मुलं तुम्ही सगळेजण स्वतःच्या इच्छेनं स्वतःच्या मनानं जिकडे वाटेल तिकडे बसलेले आहात, मला काही हरकत नाही. तुम्ही आईस पैस बसा, पाय पसरून बसा, झोपून बसा, है ना? पहा ना, अर्धी इकडं अर्धी तिकडं, अर्धी वाट्यावर कट्यावर. कीर्तनाचं असंच असतं तुकाराम दादा. शहाणी पोरं बाबा या ठिकाणी वाट्यावर कट्यावर आणि बारखानली पोरं आमच्या वाट्यावर. का आता तुम्ही कसं काय कीर्तन करायचं? चला, ज्ञानोबाराया तुकोबाराया जशी बुद्धी देतील तसे या अभंगावरती मी बोलणार आहे. फक्त बसलेल्या मंडळींना आता विनंती आहे, या काही वेळामध्ये जिथपर्यंत आपली कीर्तनाची सेवा चालू आहे तोपर्यंत सर्वांनी बसताना थोडं ताड बसा, ताड बसा. संप्रदायाचे काही दंडक आहेत, काही नियम आहेत आणि वास्तविक पाहता युट्यूबच्या माध्यमातून का होईना या संपूर्ण आपल्या कार्यक्रमाचं चित्रीकरण होतंय. उद्या तुम्ही स्वतःला पाहून घाबरलं नाही पाहिजे, बाई मी अशी दिसत होते, <laughs> असं काही व्हायला नको. म्हणून चेहऱ्यावरती एक प्रसन्नता ठेवा, आपल्या चेहऱ्यावरती एक भाव दिसू द्या आणि परमार्थाविषयीचा आनंद घेत असताना जेव्हा जेव्हा विठ्ठल विठ्ठल असं भजन होईल त्या त्या वेळेला सर्वांनी करी टाळी बोला मुखी नाम,
संप्रदाय
बाबा या ठिकाणी अलौकिक भक्तीची ठेवण जपणारा संप्रदाय आहे. तुम्ही सगळ्यांनी जरा बारकाईनं ऐकलं तर तुम्हाला कीर्तन कळणार आहे. ऐका, म्हणजे अगदीच कीर्तनामध्ये मी तुम्हाला बोर करणार नाही, पण अभंगाचा भावार्थ सांगण्याकरता कीर्तन कंटाळवाणं असलं जरी या ठिकाणी तुम्हाला आळ्या पेळ्या द्याव्याशा वाटत असल्या, जांभळे येत असले, पण तरी सुद्धा या ठिकाणी अभंगातला भावार्थ जरा वेचायचा प्रयत्न करा. काय असतं माहितीये का, कीर्तनामध्ये बाकीचे विषय मांडता येतात, नाही असं नाही. मी तुम्हाला पाहिजे तितकं हसवू शकते, रडवू शकते, सासू सुना विनोद बाकीची गाणी सगळं म्हणू शकते, पण कीर्तनामधल्या महाराज लोकांची यादी पाहत असताना कीर्तनकारानं ठरवायचं आपल्या वाणीला काय शोभेल आणि त्यानुसार त्यानं कीर्तन करायचं. विठ्ठल अंतःकरणाने इथं येत आहे. आता ऐका, एका साधकानं महाराजांना विचारलं की महाराज आम्हाला सांगा ना, परमार्थामध्ये आल्यानंतर साधकांना नेमकं काय केलं पाहिजे? महाराज आम्हाला सांगा. बघ सगळे ऐका, भक्तीचे मार्ग तसे अनेक आहेत का? संप्रदाय नवविध भक्तीला मानणार आहे. तुका म्हणे नवविध तोची शुद्ध. संप्रदाय 9 प्रकारच्या भक्तीला मानतो. श्रवण, कीर्तन, स्मरण, पादसेवन, वंदन, अर्चन, सख्य, दास्य, आत्मनिवेदन. पण या 9 प्रकारच्या भक्तीच्या पलीकडे सुद्धा एक प्रकारची भक्ती आहे. तर ऐका, लक्ष्मण महाराज, तुकाराम महाराज, महाराज जेव्हा पर्यंत प्रयत्न 24 तास चालले, महाराज असं काय चुकतंय आमचं, देवाची प्राप्ती बोलतोय, करू नये तो व्यापार माणूस करतोय आणि चुकीच्या मार्गावरती, अधोगतीच्या मार्गावरती चाललेला समाज ज्या वेळेला संतांनी पाहिला त्यावेळेला त्यांना वाटलं, अरे विषय लोभी बोलले जीव, आता याची कोण करील किंवा कोण करणार यांची किव, यांचा उद्धार होणार कसा? अरे रे रे रे, विषयामध्ये मदमस्त झालेली ही सगळी माणसं आता बाबा परमार्थाच्या वाटेवर येतील कशी? काय बरं करावं लागेल? ऐका, 3 गोष्टींमुळे माणूस अधोगतीला गेला वारकरी बाबा. 1 परद्रव्य, 2 परनिंदा आणि 3 परनारी. विठ्ठल. गेलं काही माणसांचं आयुष्य बाबा कशामध्ये माहितीये का? फक्त आणि फक्त पैसा कमवण्यामध्ये. मी सांगते तुम्हाला ऐका, पैसा कमवणं वाईट नाही. कोण म्हणतो पैसा कमवणं वाईट आहे? अजिबात नाही. मी तर अजून पुढे बोलू का तुम्हाला, ज्याच्या जीवनामध्ये पैसा नाही वारकरी संप्रदाय म्हणतो अरे त्याला किंमतच नाही. कसं काय? धनवंता लागे, धनवंता लागे, सर्व मान्यता आहे जगी,
सर्व मान्यता
धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी. ओ महिला वर्ग, पुरुष वर्ग, इकडं पहा जरा माझ्याकडं. कोण म्हणतं पैसा वाईट आहे? पैसा वाईट नाही. सांगेल मी तुम्हाला ऐका बाबा, पैसा या ठिकाणी सत मार्गाने आला, चांगल्या मार्गाने जर तो आला तर तो पैसा बाबा नक्कीच चांगला आहे. काय मत आहे तुमचं? एक बोलू तुम्हाला वाक्य ऐका, कष्टाचा बाबा या ठिकाणी कधी सरत नाही आणि हरामाचं कधी पुरत नाही. काय मत आहे तुमचं? बोलत नाही का तुमच्याकडे?
हा, असं बोलत चला. ऐका, गेलं काही माणसांचं आयुष्य बाबा कशामध्ये माहितीये का? याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात, दिवसभर बाबा या ठिकाणी सगळ्यांच्या टोप्या आपल्या डोक्यात घेऊन यायचं, काय मिळतं ते माहित नाही. पण मी एक वाक्य तुम्हाला सांगते, ऐका. पैसा कमवणं वाईट नाही, तुम्ही नक्कीच पैसा कमवा, तुम्ही जगामध्ये फार श्रीमंत व्हा, पण एवढी श्रीमंती करत असताना त्या पैशाच्या कोणी गरिबाचा आणि तळतळाट नसू द्या, याची फक्त काळजी घ्या. पैसा तो पैसा घरातली माणसं तुमच्यावरती साथ देण्याकरता वापरते. म्हणजे एक छोटं वाक्य बोलते इकडं पहा, तुम्ही म्हातारपणामध्ये आजारी पडल्यानंतर, ओ वारकरी बाबा ऐकताय ना तुम्ही, ऐका, तुम्ही म्हातारपणामध्ये आजारी पडल्यानंतर तुमच्या मुलांनी तुमच्याकरता डॉक्टर बोलवला पाहिजे. काय मत आहे तुमचं? बोला बोला. डॉक्टर बोलवला पाहिजे, वकील नाही बोलवलं पाहिजे. बाबा सया द्या मरून जा असं म्हटलं नाही पाहिजे. चला मी बोलेल तुम्हाला, इथपर्यंत प्रॉपर्टी आपण जीवनामध्ये कमवली पाहिजे. चला परद्रव्य तुमच्याकडे, गरिबीमध्ये जी मजा आहे ती श्रीमंत माणसाला कधीच नाही. का? श्रीमंत माणसाच्या जीवनामध्ये डॉक्टरनं त्याला कितीतरी पथ्य सांगितलेले आहेत. उदाहरणार्थ डॉक्टरनं त्याला सांगितलेलं असतं, दादा आंबट खाऊ नका, तिखट खाऊ, गोड खाऊ. आता फक्त डॉक्टरने एवढंच सांगायचं बाकी तुम्ही माती काय खायचं त्यानं, हा मोठा प्रश्न आहे. चला ऐका, त्याला बाबा या ठिकाणी एवढ्या मोठ्या संपत्ती, पण ऐका इकडं पहा बाबा, या ठिकाणी पैशामुळे असणारं समाधान मिळालं तर तो पैसा चांगला आहे. काही माणसांचं आयुष्य बाबा या ठिकाणी पैसा कमवण्यामध्ये गेलं. काही काही लोकांनी आयुष्यभर पैसा कमवला, पण मी सांगेल तुम्हाला ऐका, एवढा पैसा कमवून सुद्धा एक क्षण जीवनामध्ये बाबा स्वतः करता त्यांनी खर्च केला नाही. एका क्षणामध्ये सुद्धा बाबा स्वतः करता चांगले कपडे कधी घातले नाही. एका क्षणामध्ये कधी स्वतः करता चांगलं सोनं करून खाल्लं नाही. मग मला इथं बसलेल्यांनी सांगा, खरंच त्या पैशाचा काही उपयोग आहे का? बोला बोला. हा, काहीच उपयोग नाही. सर्व सुखाची आशा जन्म गेला. ऐका, हे सगळं सुख बघण्याकरता आपण आयुष्य व्यर्थ घालवलं. तुकोबा तर आपल्याला या ठिकाणी धाडसानं विचारतात, ओ वारकरी ऐका, आयुष्य वेचोनी कुटुंब पोशिले, काय हित केले सांग बापा, फुकाचा चाकर झाला शिकाबाडी, नाही सुख घडी भोगावया. एक क्षण जीवनामध्ये तुम्ही स्वतः करता जगले नाही आणि ज्यांच्या करता करताय वारकरी बाबा, ती लोक तुम्हाला साथ देतील याची गॅरंटी नाही. माता पिता बंधू बहिणी चला, ज्यांच्याकरता बाबा एवढं सगळं काबड कष्टाचं जीवन आपण पाहतोय, ज्यांच्याकरता संसारामध्ये हाडाची, रक्ताचं, दिवसाची, रात्रीचा, चांगलं पाठ आहे तुमचं. चला इकडं पहा माझ्याकडे, ज्यांच्याकरता करताय, ओ महिला वर्ग, पुरुष वर्ग, ऐका, ही सगळी शेवटाला साथ देतील याची कोणतीच गॅरंटी नाही. चला मग आता ऐका, परद्रव्य बाबा या ठिकाणी अत्यंत वाईट आहे का? तुम्हाला आम्हाला भगवान परमात्म्याची प्राप्ती या ठिकाणी ते करू देत नाही. अजून पुढे बोलू का? इच्छा अशी गोष्ट आहे जी बाबा पूर्ण झाली तर तिच्याविषयीचा लोभ वाढतो आणि अपूर्ण राहिली तर मग तिच्याविषयीचा क्रोध वाढतो. विठ्ठल. पुरुष वर्ग माझ्याकडे पहा, एक माळा जर तुम्ही चढवू शकले ना, आपोआप आत्मविश्वास आपल्याला जागा होतो. कोणता? पठ्ठ्यानं एक माळा चढवला म्हणजे नक्कीच पठ्ठ्या 5 माळ्याची बिल्डिंग उभी करू. टेन्शन मध्ये दिसताय तुम्ही सगळे. वारकरी बाबा ऐका, इकडं पहा, ही तुमची आमची इच्छा आहे. काय ऐका, संसारामधला या ठिकाणी लोभ तुमचा आमचा संपत नाही आणि इथे एखादी गोष्ट अपुरी राहिली का मग मात्र या ठिकाणी क्रोध निर्माण होतो. कसं काय बरं? पुरुष वर्ग जरा माझ्याकडे पहा, प्रामाणिकपणे उत्तर द्या. तुम्हाला सगळ्यांना मागं असलेल्या हनुमंतरायाची शपथ आहे, मंदिरातल्या बरं का. हा ऐका, इकडं पहा, सगळ्यांनी उत्तर द्या आणि मला सांगा, तुम्ही तुम्ही याच्याकरता एवढं काय काय करता, बरोबर की नाही? हा, तरी सुद्धा प्रपंचामध्ये आहो मला फ्रीज आणा, तुम्ही उठायचं यांना फ्रीज आणून द्यायचा, त्यांनी परत म्हणायचं आहो किती पैसे जाते, यांनी म्हणायचं आहो जाते ग. आपण सगळ्यांनी मिळून असं एक काम केलं तर गावाच्या बाहेर जा, एखादी मोठी आपण या ठिकाणी धर्मशाळा, आपण एक माहेर घर करू पुरुषांसाठी. तुम्हाला राग आला ना, तुम्ही म्हणायचं जातो ग, चालेल ना? मला नाही वाटत आंधळीमध्ये एखादा पुरुष सापडल म्हणून. कीर्तन आहे 75% बाबा. हा, घरात हिचं ऐकण्यापेक्षा कीर्तन ऐकलेलं बरं, म्हणून या ठिकाणी आपण सगळे येऊन बसतो. चला मी सांगेल तुम्हाला, ऐका वारकरी बाबा, या ठिकाणी तसं पाहिलं तर संसारामध्ये तुम्ही आम्ही सगळेजण समाधानी नाही का? कारण ज्यांच्याकरता करतोय, ज्यांच्याकरता काबड कष्ट चालले, त्यांच्याकडनं आपल्याला समाधान प्राप्त होत नाही. चला दुसरी गोष्ट परमार्थाला घातक आहे, कोणती माहितीये का? ऐका इकडं पहा, संसारामध्ये या ठिकाणी आल्यानंतर माणूस ज्या वेळेला खऱ्या अर्थानं या ठिकाणी परनिंदा करायला सुरुवात करतो, त्या वेळेला खऱ्या अर्थानं बाबा साधक अधोगतीच्या मार्गावरती जातो. उदाहरणार्थ माझ्याकडे पहा सगळेजण बाबा, आयुष्य गेलं काही लोकांचं कीर्तन ऐकण्यामध्ये, भजन ऐकण्यामध्ये, सगळं काही करण्यामध्ये, पण तरी सुद्धा जाता जाता या ठिकाणी बाबा चपला घालतात आणि चपला घालता घालता खिशातल्या तंबाखूचा विडा बाहेर काढतात आणि मग जाता जाता आपल्या शेजारच्या पार्टनरला सांगत असतात, आजची पोर जरा बरी बोलत होती ना, नाही कळलं? चला सांगते तुम्हाला, या परनिंदेमुळे बाबा तुम्हाला आम्हाला या ठिकाणी भगवान परमात्म्याची प्राप्ती होत नाही. अजून बोलेल मी तुम्हाला, समाजामध्ये तुकोबारायांनी एका गोष्टीचा अभ्यास केला. या समाजामध्ये प्रत्येक जण एका गोष्टी करता प्रयत्न करतोय. कशा करता? वारकरी बाबा ऐका, सगळेजण या ठिकाणी प्रतिष्ठे करता बाबा.